गणपती बाप्पा मोरया. 2026 वर्ष तुमच्यासाठी खरंच चांगलं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. व्हिडिओच्या शेवटी काही सोपे पण प्रभावी उपायही दिले आहेत, ते मनापासून करा. मीन राशीबद्दल 2026 मध्ये ग्रहगोचरानुसार गुड न्यूज किंवा सकारात्मक शक्यता आपण ह्या आधी पाहिल्या आहेतच. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी तो दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही लिंक दिली आहे, तो नक्की पाहावा. पण गुड न्यूज ऐकणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात अनुभवणं वेगळं. त्यासाठी प्रत्येक महिन्यात कुठले do's आहेत, म्हणजेच नेमकं काय करावं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण फळ मिळवण्यासाठी कर्म करावंच लागतं. ग्रहगोचरानुसार मीन राशीसाठी हा महिना दोन वेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिल्या अर्ध्या महिन्यात खर्च, थकवा आणि भावनिक संवेदनशीलता याकडे लक्ष द्यावं लागेल. दुसऱ्या अर्ध्या महिन्यात आत्मविश्वास, सामाजिक वर्तुळ आणि लाभ हळूहळू वाढताना दिसतील. म्हणून आता सरळ मुद्द्यांवर येऊया. जानेवारी 2026 पहिला अर्धा महिना म्हणजेच साधारण 13 जानेवारी पर्यंतच्या काळात मीन राशीने स्वतःची ऊर्जा जपणं आणि अनावश्यक गोष्टी टाळणं खूप गरजेचं आहे. या काळात मीन राशीने काय करावं? नंबर 1, खर्चावर नियंत्रण ठेवा. अचानक खर्च, उधारी किंवा भावनिक खर्च या काळात टाळा. नंबर 2, जास्त काम ओढवून घेऊ नका. शरीर आणि मन दोन्ही थकू शकतात. नंबर 3, गुप्त शत्रूंपासून सावध राहा. सगळ्यांवर लगेच विश्वास ठेवू नका. नंबर 4, व्यसनांपासून दूर राहा. झोप, मोबाईल, सवयी या सगळ्यांवर नियंत्रण ठेवा. नंबर 5, एकांत आणि शांतता स्वीकारा. थोडा वेळ स्वतःसोबत घालवणं या काळात खूप उपयोगी ठरेल. आता आपण जानेवारीच्या पुढच्या टप्प्याकडे येतो. साधारण 13 जानेवारी नंतरच्या या टप्प्यात मीन राशीसाठी लाभ, ओळखी आणि आत्मविश्वास हळूहळू वाढताना दिसतील. या काळात मीन राशीने काय करावं? नंबर 1, नवीन ओळखी जपा. लोकांशी संपर्क फायद्याचा ठरेल. नंबर 2, आर्थिक संधी ओळखा. छोट्या पण उपयुक्त संधी समोर येऊ शकतात. नंबर 3, आत्मविश्वास ठेवा. स्वतःला कमी लेखू नका. नंबर 4, जुन्या कामांमधून लाभ घ्या. पूर्वी केलेल्या प्रयत्नांचं फळ मिळू शकतं. नंबर 5, शरीराची काळजी घ्या. थकवा, झोप आणि पाणी पिण्याकडे लक्ष द्या. शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी 2026 मीन राशीसाठी पहिला अर्धा महिना स्वतःची ऊर्जा जपण्याचा आणि अनावश्यक गोष्टी टाळण्याचा आणि दुसरा अर्धा महिना लाभ, आत्मविश्वास आणि सामाजिक आधार वाढवण्याचा आहे. आता आपण पटापट उरलेल्या सगळ्या महिन्यात मीन राशीच्या जातकांनी काय करायचं ते पाहणार आहोत. मीन रास फेब्रुवारी 2026 पहिला टप्पा 1 ते 12 फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? अनावश्यक बोलणं टाळा. गुप्त गोष्टी गुप्त ठेवा. मानसिक विश्रांती घ्या. हा टप्पा आतून स्वतःला सावरण्याचा आहे.
दुसरा टप्पा 13 ते 29 फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? स्वतःकडे लक्ष द्या. आरोग्य सुधारण्यावर भर द्या. नवीन सुरुवात करण्याचा विचार करा. हा टप्पा नव्या ऊर्जेने पुढे जाण्याचा आहे. मीन रास मार्च 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? खर्च नियंत्रणात ठेवा. शब्द जपून वापरा. घरात शांत संवाद ठेवा. दुसरा टप्पा 15 ते 31 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? नवीन प्रयत्न सुरू करा. आत्मविश्वास ठेवा. लहान प्रवास फायदेशीर ठरेल. मीन रास एप्रिल 2026, पहिला टप्पा 1 ते 13 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? घरगुती विषय शांतपणे हाताळा. आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. मन स्थिर ठेवा. दुसरा टप्पा 14 ते 30 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? शिकणं सुरू ठेवा. सर्जनशील काम करा. महत्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या. मीन रास मे 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मे. तर ह्या काळात काय करायचं? शिस्तबद्ध दिनचर्या ठेवा. वाद टाळा. शरीराकडे दुर्लक्ष नको. दुसरा टप्पा 15 ते 31 मे. तर ह्या काळात काय करायचं? संवाद स्पष्ट ठेवा. गैरसमज टाळा. सहकार्य स्वीकारा. मीन रास जून 2026, पहिला टप्पा 1 ते 14 जून. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा. गोष्टी गुप्त ठेवा. घाईचे निर्णय टाळा. दुसरा टप्पा 15 ते 30 जून. तर ह्या काळात काय करायचं? गुरुजनांचा सल्ला घ्या. दान, धार्मिक कार्य करा. प्रवास नियोजनाने करा. मीन रास जुलै 2026, पहिला टप्पा 1 ते 15 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा. वरिष्ठांशी नम्र वागा. जबाबदाऱ्या स्वीकारा. दुसरा टप्पा 16 ते 31 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? नेटवर्क वाढवा. टीमवर्क स्वीकारा. उत्पन्नाच्या संधी ओळखा. मीन रास ऑगस्ट 2026, पहिला टप्पा 1 ते 16 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? खर्चावर नियंत्रण ठेवा. विश्रांती घ्या. भावनिक निर्णय टाळा. दुसरा टप्पा 17 ते 31 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? स्वतःकडे लक्ष द्या. आरोग्य सुधारणा करा. नवीन सुरुवात करा. मीन रास सप्टेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 16 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? खर्च नियोजन करा. शब्द जपून वापरा. घरात संवाद ठेवा. दुसरा टप्पा 17 ते 30 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? नवीन प्रयत्न सुरू ठेवा. आत्मविश्वास ठेवा. लहान प्रवास फायदेशीर ठरेल. मीन रास ऑक्टोबर 2026, पहिला टप्पा 1 ते 17 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? कुटुंबासाठी वेळ द्या. भावनिक संतुलन ठेवा. घरगुती प्रश्न सोडवा. दुसरा टप्पा 18 ते 31 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? शिकणं सुरू ठेवा. सर्जनशील काम करा. संयम ठेवा. मीन रास नोव्हेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 15 नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा. वाद टाळा. शरीराची काळजी घ्या. दुसरा टप्पा 16 ते 30 नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? स्पष्ट संवाद ठेवा. गैरसमज टाळा. भागीदारी जपून करा. मीन रास डिसेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 15 डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा. खर्च नियंत्रणात ठेवा.
संयम ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 31 डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? दान, धार्मिक कार्य करा, वर्षाचा आढावा घ्या, पुढील वर्षाची तयारी ठेवा. आता ह्यावर सोपे पण प्रभावी उपाय पाहण्याआधी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर उपायांकडे वळूयात. 2026 हे वर्ष अंकशास्त्रानुसार ग्रहांचा राजा असलेल्या सूर्याचं वर्ष आहे. म्हणून या वर्षात सगळ्याच राशीच्या जातकांनी आपल्या वडिलांचा सन्मान करावा, त्यांची सेवा करावी. वडील हयात नसतील तर पित्या समान व्यक्तीचा आदर आणि सेवा करा आणि असं कोणीही नसेल तर दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. हा उपाय पित्याशी संबंधित कर्म सुधारतो आणि 2026 मधील ग्रहदोष कमी करेल. म्हणून हा उपाय तर तुम्ही आवर्जून करायलाच हवा, पण त्याबरोबरच शत्रुग्रहांचा त्रास होऊ नये म्हणून मीन राशीच्या जातकांनी रोज आंघोळीनंतर हनुमान चालीसा म्हणावी आणि तुमच्या राशीला आणि त्या योगेत तुम्हालाच बळकट बनवण्यासाठी उठता बसता काम करताना मनात श्री स्वामी समर्थचा जप सुरू ठेवावा. जर तुम्ही जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत हे do's पाळले तर 2026 मध्ये मीन राशीसाठी दिसणारा गुड न्यूज म्हणजेच सकारात्मक शक्यता प्रत्यक्षात अनुभवायला नक्कीच मदत होईल. गणपती बाप्पा मोरया.